पंढरपूरच्या वारी संदर्भातल्या वक्तव्यावर सपाचे आमदार Abu Azmi यांनी माफी मागितली आहे. वारकरी समाजाच्या भावना दुखावण्याचा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आपल्या वक्तव्याचा विपर्यास करण्याचा प्रयत्न झाला असा दावा सुद्धा Abu Azmi यांनी केलेला आहे. वारकरी समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर माझे शब्द मागे घेतो असं म्हणत त्यांनी माफी मागितलेली आहे. धर्म, संस्कृती, सुफी संत आणि त्यांच्या परंपरांचा आदर करतो. वारी परंपरेचं पालन करणाऱ्या सर्व वारकरी बांधवांना मी मनापासून शुभेच्छा देतो असंही Abu Azmi यांनी म्हटलेलं आहे. तर Abu Azmi यांनी वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि त्यावर त्यांनी आता माफी मागितलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री,
महाराष्ट्रातल्या समाजवादी पक्षाचे अध्यक्ष आमदार Abu Azmi यांनी पंढरपूर वारीबाबत जे विधान केलं होतं त्यावरून मोठंच राजकारण तापायला सुरुवात झाली होती. या विधानावर टीका भाजपसह इतर पक्षांनीही केलेली होती. त्याच्यामुळे हा मुद्दा सांप्रदायिक मुद्दा सुद्धा होऊ लागलेला होता. मात्र आता सपाचे आमदार Abu Azmi यांनी आपल्या वक्तव्याबाबत माफी मागितलेली आहे. सोबतच आपल्या वक्तव्याचा विपर्यास केलाय आणि गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न झालाय असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी स्पष्टीकरण देताना असं म्हटलेलं आहे की माझं वक्तव्य हे दुर्भावना पद्धतीनं सादर करण्यात आलं, माझं वक्तव्य हे तोडून मोडून दाखवलं गेलं किंवा त्याचा विपर्यास करण्यात आला. मात्र जर माझ्या वक्तव्यामुळे वारकरी समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या असतील तर माझे शब्द मी मागे घेतोय, इतकंच नाही तर माझा हेतू कोणत्याही धार्मिक भावना कोणाच्याही दुखावण्याचा नव्हता असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच जो आपला उद्देश होता हे वक्तव्य करण्याच्या पाठीमागचा ते सरकारचं लक्ष वेधून घेण्याकरता होता. यासोबतच अल्पसंख्याक समुदायाच्या मनात अशी भावना निर्माण होऊ शकते की आपल्या देशात त्यांच्यासाठी वेगळे कायदे आहेत, अशा पद्धतीने त्यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता Abu Azmi यांच्या या स्पष्टीकरणानंतर आणि माफीनाम्यानंतर काय राजकीय प्रतिक्रिया उमटतात ते बघणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद मनश्री दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी.